नमस्कार, माझ्या आजच्या व्हिडिओमध्ये मी सगळ्यांचं स्वागत करत आहे. सगळ्यांना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. आज आपण बनवणार आहोत बटाटा आणि फुलगोबीची पातळ भाजी. तर ती कशी करायची ते आता आपण पाहूया. तर सगळ्यात आधी मी इथं एका पॅनमध्ये तेल घेतलेलं आहे. आज सगळ्यात आधी आपण ग्रेव्हीची तयारी करून घेऊया. त्यासाठी मी इथं दोन मीडियम साईजचे कांदे मोठे मोठे कट करून घेतलेले आहेत. ते आपल्याला तेलामध्ये चांगले लाल होईपर्यंत परतून घ्यायचे आहेत. आता हे झाल्यानंतर माझ्याकडे हे छोटे छोटे टोमॅटो होते, बेबी टोमॅटो, ते मी यूज केलेत. हे तुमच्याकडे नसतील तर तुम्ही एक मीडियम साईजचा आणि एक छोटासा टोमॅटो घ्यायचा आणि त्यामध्येच मी इथं दोन हिरव्या मिरच्या घातलेल्या आहेत आणि सात ते आठ काजू घालून घेतलेले आहेत. आता हे छान व्यवस्थित परतून घ्यायचे. आता हे परतून झालं आहे आपलं, ह्याला गार होण्यासाठी आपण ठेवूयात. तर दुसरीकडे मी आता एका बाउलमध्ये, एका भांड्यामध्ये पाणी घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये आपल्याला फुलगोबी आणि बटाटे हे छान आपल्याला उकळून घ्यायचे आहेत. तर आता एकीकडे हे आपल्याला उकळायला ठेवायचे आणि दुसरीकडे आता आपण ग्रेव्ही करून घेऊ. तर ग्रेव्ही करण्यासाठी मी इथं सेम पॅनमध्ये एक मोठा चमचा तेल घालून घेतलेलं आहे. आता या तेलामध्ये आपल्याला मसाले घालून घ्यायचे आहेत. मी इथं एक चमचा हळद आणि एक ते दीड चमचा तिखट घालून घेतलेले आहे. तिखट तुम्ही तुमच्या चवीनुसार घालू शकता. आता हे परतलं की लगेचच आपल्याला याच्यामध्ये ग्रेव्ही घालून घ्यायची आहे. ही ग्रेव्ही मी आपण जे मसाले भाजून ठेवले होते कांद्याचं, ते मी थंड झाल्यानंतर मिक्सरला वाटून घेतलेले आहे. त्याला वाटताना थोडंसं पाणी घालून वाटून घ्यायचं. आता ही ग्रेव्ही आपण ह्या मसाल्यामध्ये घालून घेऊयात आणि ह्याला छान बारीक गॅसवर आपल्याला तेल सुटेपर्यंत ही ग्रेव्ही छान परतून घ्यायची. आता ही ग्रेव्ही बघा तुम्ही किती छान परतल्या गेली आहे, त्याचा कलर पण किती छान छान आलेला आहे आणि त्याला मस्त तेल पण सुटलेलं आहे. आता या स्टेजला याला एकदा सगळं व्यवस्थित हलवून घ्यायचं आणि याच्यामध्ये आता आपल्याला पाणी घालून घ्यायचं आहे. तर आता मी इथं साधारण दोन वाटी पाणी घालून घेतलेले आहे. तुम्हाला जशी कन्सिस्टन्सी हवी आहे त्याप्रमाणे तुम्ही पाणी कमी जास्त करू शकता. आता हे पाणी घालून आपल्याला सगळं ग्रेव्ही व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. आता हे छान आपलं मिक्स झालेलं आहे. आता याच्यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालून घेणार आहोत. आता हे मीठ घातलं की ह्याला छान आपल्याला परत मिक्स करून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपण कसुरी मेथी घालून घेणार आहोत. तर मी इथं थोडीशी कसुरी मेथी घेतलेली आहे. त्याला छान हातावर असं रगडायचं मस्त आणि ती आता या भाजीमध्ये घालून घ्यायची आहे. आता हे छान आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये आपल्या भाज्या पण तिकडे छान उकळून आपण बाजूला काढून घेतल्या होत्या, त्या भाज्या आता आपण ह्याच्यामध्ये घालून घेऊयात. मग यामुळे काय होतं की भाजी पटकन रेडी होते. मग ग्रेव्हीमध्ये जर तुम्ही शिजवत जर ब त्याच्यामध्ये ठेवलं तर मग ती ग्रेव्ही खूप घट्ट होऊन जाते आणि मग बटाटा लवकर शिजत नाही. आता हे छान अर्धं शिजलेलं आहे, तर एका उकडीमध्ये आता आपली भाजी तयार होते. आता ही भाजी किती बघा तुम्ही, किती मस्त कलर आला आहे त्याला आणि अगदी पाच मिनिटात रेडी झालेली आहे. या पद्धतीनं तुम्ही ही भाजी नक्की ट्राय करा, तुम्हाला ही रेसिपी नक्की आवडेल. आवडल्यास याला लाईक आणि शेअर करायला विसरू नका.
आता ही भाजी आपली मस्त तयार झालेली आहे. याला आपण प्लेटमध्ये काढून घेऊ आणि याच्यावरनं आता आपल्याला छान फ्रेश कोथिंबीर घालून घ्यायची आहे. तर तयार आहे आपली बटाटा आणि गोबीची भाजी. व्हिडिओ आवडल्यास याला लाईक करा. भेटूयात असंच एका रेसिपीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये.